मित्रांनो, आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी आमच्या उमेदीच्या वर्षात या वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं गेलो, नव्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या, त्या पूर्ण केल्या, तेव्हा कुठं आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मला आठवतंय, दिलीपरावांनाही आठवत असेल, आर आर पाटील, आम्ही सगळेजण 99 ते 2004 साल झालं, त्या 99 ते 2004 सालात एवढं काम आम्ही केलं, एवढं लोकांच्या मध्ये फिरलो, मिक्स झालो. त्यावेळेस पहिल्या क्रमांकाची पार्टी म्हणून राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 2004 ला आली. ठीक आहे, का मुख्यमंत्रीपद घेतलं नाही, का नाही, त्याच्या खोलात मी जास्त जात नाही, कारण त्याच्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब होते, आर आर पाटील होते, माझा तर काही तिथं मी त्यावेळेस माझी अपेक्षा पण नव्हती, पण राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला असता. आणि मी आत्ताही बघितलं, बाबांनो जरा दमाने घ्या ना, जरा कळ सोसा, इतकं लगेच सारखं मुख्यमंत्री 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 असं करू नका. पहिल्यांदा आपली संघटना मजबूत करू, ज्या भागामध्ये संघटना नाही तिथपर्यंत संघटना पोहोचू.